येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. आता यावरून तुम्ही ओळखलं असेल की आम्ही कुठे आहोत. हो, अगदी बरोबर, आम्ही गेलो होतो जेजुरीला. मी, आई, बाबा आणि माझा भाऊ असे आम्ही सगळेजण मिळून गेलो होतो जेजुरीला दर्शनाला. आणि कुलदैवत असल्यामुळे वर्षातून एकदा जायलाच हवं म्हणून आम्ही गेलो होतो. सो तुम्ही जाता का तुमच्या कुलदेवतेच्या दर्शनाला आणि तुमचं कुलदैवत कोणतं आहे हेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मग आम्ही मुख्यद्वाराजवळ पोहोचलो आणि मग तिथे आम्ही चप्पल एका ठिकाणी काढली. थोडं काही पूजेचं जे काही सामान आम्ही घरून आणलं होतं थोडं आम्ही तिथून खरेदी केलं. हे असं सगळं घेऊन आम्ही पायऱ्या चढायला सुरुवात केली. सो 400 ते 375 पायऱ्या आहेत टोटल, असं तिथल्या एका दादांनी सांगितलं. खरं तर आम्ही तिथे वरती पोहोचल्यावरती मग असं झालं की अरे पायऱ्या मोजल्याच नाहीत आपण, किती होत्या. मग तिथल्या एका दादांनी सांगितलं की एवढ्या एवढ्या पायऱ्या आहेत त्या. तर मग आम्ही चालायला सुरुवात केली. हा परिसर खूप छान, एकदम सुंदर वाटत होतं मनाला, कारण आपण खूप खूप टाईम नंतर आम्ही गेलो होतो खरं तर, त्यामुळे खूप छान एक्साइटमेंट होती दर्शनाची. आणि तिथे तुम्ही बघू शकता की वाघ, परत फेटा, तलवार हे असं काही काही घेऊन तिथे फोटोशूट करतात. पेढे खूप छान छान प्रकारे ते पेढ्यांचे मिळतात प्रसादासाठी. आणि आम्ही मग तेही काही काही खरेदी केलं. हार, फुलं सगळं काही तुम्हाला इथे मिळतं. फोटोज वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला काढून मिळतात. सो लहान मुलांची पण एक खूप छान मज्जा असते. आणि नवीन लग्न झालेले नवरा बायको ही खूप जण आम्ही तिथं बघितले. सो असं खूप छान छान काही काही वेगवेगळ्या गोष्टी बघायला मिळत होत्या. आणि काही काही गोष्टी आम्ही बघत होतो नव्याने. आणि मग आमचं फायनली दर्शन झालं. आतमधला मी कॅमेरा नाही घेतलेला आहे आणि तिथे अलाउड नव्हता. आणि मेन म्हणजे असं होतं ना की आतमध्ये आपण दर्शनासाठी जातो, सो आधी दर्शन करूयात, मग ते सगळं डोक्यात होतं म्हणून नाही मग आतमध्ये हे केलं. तिथे एक आजी होत्या, आम्ही फोटो काढत होतो तर आजी मला म्हणाल्या की माझ्यासोबत पण फोटो काढ ना, आणि मी त्यांच्यासोबतही फोटो काढला.
जय मल्हार. येळकोट.
तो तुम्ही बघू शकता आजी किती गोड छान आहेत.
जय मल्हार.
आणि मग आम्ही छान असं भंडारा उधळला, मनापासून देवाचं दर्शन घेतलं आणि मग परतीच्या प्रवासाला सुरुवात केली. एकंदरीत आमचा अनुभव खूप छान होता. तुम्ही सुद्धा तुमच्या कुलदेवतेच्या दर्शनाला नक्की जा. धन्यवाद.